मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावर अपघाताचं सत्र सुरूच असून शुक्रवारी सकाळी 10 वाजण्याच्या सुमारास पोलादपूर येथील आंबेडकर नगर समोर महामार्गावर उभ्या असलेल्या कंटेनर क्रमांक NL 01 AE 3150ला मुंबई दिशेकडनं खेड दिशेकडे जाणाऱ्या MH 03 CS 1177 या कारनं मागून भरधाव वेगानं येऊन धडक दिल्यानं भीषण अपघात झाला आणि यामध्ये 2 जण जागीच ठार झालेत. मिळालेल्या माहितीनुसार मुंबई दिशेकडनं होंडा कंपनीची कार रत्नागिरी जिल्ह्यामध्ये सुटीसाठी जात असताना भरधाव वेगानं मार्गस्थ होत असताना मुंबई गोवा महामार्गावर पोलादपूर नजीक आंबेडकर नगर समोर कार आली असता चालक अनिल भीमा शिंदे याचं नियंत्रण सुटल्यानं कार थेट महामार्गालगत उभ्या असलेल्या कंटेनरच्या मागील भागात जोरदार ठोकली असता अर्धी कार कंटेनरच्या खाली घुसली असता जागच्या जागी 2 जणांचा मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. यावेळी या कारमध्ये 5 प्रवासी प्रवास करत होते. या भीषण अपघातामध्ये 2 जण जागीच मृत्युमुखी तर 3 जण गंभीर जखमी झाले आहेत. यामध्ये चालक अनिल भीमा शिंदे वय 40 राहणार पुणे, सुमती यशवंत शिंदे वय 75 हे मयत झाले, तर निलेश अनंत दळवी राहणार खानवली लांजा, जान्हवी निलेश दळवी वय 45, यश निलेश दळवी वय 18 सर्व राहणार खानवली लांजा हे जखमी झाले आहेत. अपघाताची माहिती मिळताच पोलादपूर पोलीस ठाणे येथील कर्मचारी, पोलादपूर ग्रामीण रुग्णालयातील कर्मचारी, स्थानिक ग्रामस्थ, नरवी rescue team, Shri Kalbhairavnath rescue team यांनी घटनास्थळी धाव घेत मदत कार्य केले आहे. NTV news Marathi, Raigad.